Nashik road परिसरात पुन्हा कोयता गँगने धुमाकूळ घालत दहशत माजविली आहे. nashik रोड परिसरात कोयता गँगचे प्रकार हे नित्याचेच झाले असून असाच एक प्रकार दिनांक अठ्ठावीस जून रोजी nashik रोड येथील मुक्तिधाम मंदिरामागे असलेल्या हॉटेल मदिरा परिसरात कोयता गँगची दहशत माजल्याचे वृत्त आहे. यामुळे या ठिकाणी अतिशय भीतीचे वातावरण असून नागरिक जीव मुठीत धरून जगत आहे. कोयता गँगमधील हल्लेखोरांनी हॉटेलवर अचानक हल्ला चढवल्याचा व्हिडिओ नुकताच समोर आला आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोनच्या सुमारास देवळाली गाव राजवाडा येथे राहणारा डॅनियल थोरात हा nashik रोड येथील हॉटेल मथुरा येथे वेटर म्हणून काम करत होता. हॉटेल चालक नितीन सचदेव यांनी थोरात यांना ग्राहकांकडे व कामाकडे लक्ष दे असे सांगितल्याच्या रागातून डॅनियल थोरात यांनी त्याच्या सहकार्यासोबत नितीन यांच्यावर धारदार कोयत्याने व लाकडी दांडक्याने हल्ला केला आहे. एवढेच नव्हे तर हॉटेलची तोडफोड करत हॉटेलमधील साहित्यही हल्लेखोरांनी उधळून लावलं आहे. आणि हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून हल्लेखोरांचा हैदोसही त्यात टिपला गेला आहे. या घटनेची माहिती उपनगर पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी चार हल्लेखोरांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान या हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी nashik रोड परिसरातील व्यापारी वर्गातून करण्यात आली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस या घटनेतील उर्वरित आरोपींचा शोध घेत आहे.
जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने सिर्फ बोला भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था। तो उसको लग गया मिर्ची। फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था। तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला तेरे को दिखा दे, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था।
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik रोड.